तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण आणलेला आहे वेळासमधून नवीन बैल आणि तो नांगरासाठी शिकवायला घेतोय आपण. तर कसा शिकवला जातो तो तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, तो काळावाला आणलेला आहे तो नवीन बैल. तो बघा तुम्ही कसा आता जातोय तो. शिकवण्याची जी बैलाची पद्धत असते ना ती तुम्हाला दाखवतो. बघूया, आधी हळूहळू चालतोय तो, पण शिकणार, पाडा चांगला आहे. बघा कसा शिकवला जातो तो. सोडून देऊन जा नांगर सोडून. तर मित्रांनो, इकडे आपण बघू शकता हा काळा बैल शिकवायला घेतलेलाच आहे बरोबर. निसर्ग आणि आपली मोठी चिकाची खलाटी. अजून दोन चार दिवसांनी आपल्याला भात लावायला लागणार आहे, त्यामुळे आपण जरा बैल मजबूत आहे तरी आपण त्याला शिकवायला घेतो. तुम्ही बैल बघू शकता तिकडे, कारण एकाला एक दोन बैल पाहिजेत, त्यामुळे तो नवीन शिकवायला घेतलेला आहे बैल. आणि आपण बघू शकता पहिले पहिले स्टार्टिंगला तर त्यांनी खूप मस्ती केलेली आहे, तरी पण आपण त्याला आपल्या प्रयत्नांनी जेवढा शिकवता होईल तेवढा आपण शिकवणार आहे त्या बैलाला. तुम्ही इथं जवळ आल्यावर तुम्हाला तो बैल दिसेल, कारण तुम्ही इकडनं आपण अँगल इकडनं फिरूया. हा मोठा आपला आणि सुंदर असा आपली शेत या देवळाजवळ आहे. तुम्ही बघू शकता आपल्या देऊळ तिथं जवळच आहे. शेत आणि जवळ यांचा तालमेल बघा तुम्ही. आराम करण्यासाठी आपण तिथे पिऊ शकता आणि नंतर आपल्याला चाय पण भेटणार आहे, कारण शेत पहिले दमलाय, त्याला चाय आपण पाजूया. आणि आपण एका इकडनं बैल येत आहेत ते बघू शकता. इकडनं या तुम्ही आणि आपण बैलांचा नजारा बघू शकतो आपल्या कोकणातील. आणि सुंदर असा बघा तुम्ही आपल्या गावाच्या वरती डोंगर हिरवालीने भरलेला. आणि बैल बघा तुम्ही आलेला आहे. हा बघा, जो शिकवायचा बैल म्हणतो तो, तो हाच तो काळा बैल. तुम्ही बघू शकता त्याला दाव्यात घेतलेली आहे. ज्या प्रकारे शिकवतायत ही जुनी परंपरा शिकू शकता, आपण नव्या पिढीने शिकू शकत नाहीये. त्यामुळे आता शिकला तर दोन वर्षांनी तो चांगला चालेल बैल, असे त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचा जोडीदार तिथं ठेवलेला आहे चारण्यासाठी, दुसरा काय नाही. आणि आपण हिरवाळी बघू शकतो.
स्टॉप नाही ना करू शकत. आणि निसर्ग बघा तुम्ही, तेवढा दुसरा काय स्टॉप करू शकत नाही. बंद कर तुम्ही.
तर उमेशने आपल्याला सांगितल्याप्रमाणे हा जो आनंद आहे हा आपल्या फक्त कोकणातच आहे. आता मी आलोय मुंबईतून, एवढा आनंद होतोय आपल्या कोकणात, शपथ सांगतोय आता मुंबईला जायचा मन नाही करत आहे. दोन दिवस आलो पण उमेशने आपल्याला एवढं दाखवलेलं आहे आपल्या या गावात, आता असं वाटतोय की जाऊच नाही मुंबईला. तर या पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतो आपल्या गावात काय काय आहे. हा आपला शिपोळे गाव, ही आपली माती, तिला कधी विसरू नये असं वाटतोय आपल्याला. तुम्ही बघू शकता आता आपले अण्णा नांगर धरत आहेत. आजपर्यंत सतरा पाडे त्यांनी शिकवलेले आहेत. शिकवण्याचा खास रुतबा त्यांच्या अंगात आहे. आजच वेळासमधून हा पाडा, काळा जो पाडा दिसतोय तो आजच वेळासमधून आणलेला आहे आणि आजच त्यांनी शिकवलेला आहे. एवढा त्यांच्यात टॅलेंट आहे. हा फक्त कोकणी माणसाच्या अंगातच टॅलेंट भेटतो. या निसर्गरम्य वातावरणात आपला हा छोटासा शेत आहे. इथं ही पारंपरिक शेती केली जाते. ही भात शेती आहे. आपल्याला ही शेती करून थोडासा अन्न व थोडासा आनंद सुद्धा भेटतो.
स्टॉप करा. तर मित्रांनो, आपण आता इकडनं चालत चालत जाऊया. बैल काय आपल्या पाठी आहेत बघू शकता. आणि आता आपण देवळात जरा पाया पडायला जाऊया. हनुमानचं देऊळ पण इथं आपल्या बाजूलाच आहे, तुम्ही बघितलं असाल. आता हा बांध आहे आणि बांधांशिवाय तर शेतीला मजाच नाही.
इथं आपला हनुमानाचा मंदिर आहे, आपला पारंपरिक मंदिर, जुना मंदिर आपला तुम्हाला दाखवतो. बाळा आता उमेश तुम्हाला दाखवलंच.
तर मंदिरात जाऊ, तुम्ही भरपूर व्हिडिओ बघित असेल. तर आता हळूहळू मंदिरात जाऊ.
सेल्फी बंद करतो की चालूच राहतो. तर इथे देवळात हे आपण बघू शकता. जो तुम्हाला बोललो ना बैल शिकायला, कारण नवीन पिढी जो तो सगळीजण पोरं बैल शिकवलेला बघायला आलेली.
हे बाळा, आपल्या घरापासून व्हिडिओ पाहिजे तर आपल्याकडे उपलब्ध आहे.
तर बघू शकता किती जण बैल शिकवताना बघायला आलेली.
ही आपली सगळी गावची पोरं आहेत. काय काय मुंबईतून आलेत, काय काय गावचीच आहेत.
कारण जो कोकण बघण्याचा आनंद असतो ना तो वेगळाच असतो.
ही पोरं रोज खलाटीत खेळायला जातात, पण आज खास इथं मैफिल जमलेली आहे.
आपला बघा, आणि आपण इथं बसलोय आणि शेती आपल्या समोरच आहे. इथनं आपण पावसात देखील लक्ष ठेवू शकतो.
बघू शकता इथं आपला सूरज जगताप हा नांगरी आपले दमलेत, त्यांना थोडासा आराम म्हणून
चाय चाय घेऊन जातोय, चाय घेऊन जातोय. जा आता, जा जा आता फुलच काढ आणि चाय वताना बिस्किट बिस्किट खाताना खा.
चाय ठेवीतच घेऊन जा, खाय फोन सगळं न्यायला लागेल.
आजीकडे आम्ही आता दोन करमर मागितले, बघूया आजी देत आहेत. प्रेमळ बघा, कोकणातील निसर्ग बघा आणि तशीच कोकणातील लोकांच्या हृदयात जाऊन बघा किती प्रेमळ माणसं आहेत तिथे. बघा आजी ते कोकणातली दाखव. मागितला आणि दिला नाही असा झालाच ना. आजी बघा काय देते करमर.
हॅशटॅग शिपोलची लोका.
बघा प्रेम बघा आणि देताना काढतो
तुझा
आ हो बोलायला हो. मग स्टॉप करू शकत नाही ना तुझ्या राहू दे, चालूच ठेवतो.
हम्म तोच मेन विषय.
त्याला काय देताना माझ्या हात पुढं करतो मी.
जा पुढं.
दोन दोन तीन बस झाले. द्या दोन तीन द्या, खाऊ थोडं थोडासा.
हा, या साईडला आहेत बघा इकडे.
बस थोडस हलवा. वा, करमर दिलेली आहेत काकींनी. आपण जाऊया तिकडे आता मग.
थांब बाळा बाळा, इथं घे इथं घे. दाखव दाखव अशा हातात.
बस बस झाली. हे बघा करमर दिलेली आहेत. याला तुमच्याकडे काय म्हणतात तो नक्की सांगा. आणि चला आता आपण इथे खाऊ. जर सुरत पाहिजे
आपला उमेश पोरांना करमावर वाटताना
दोघात घ्या, त्यांची लायकीच नाही.
कुठं कॅमेरा डोक्याला आहे का?
तर चला मित्रांनो, आता आमचा बैल पण झाला शिकून, चांगला शिकलेला, एक नांगरून झालेला आहे, आता दुसरा नांगरतोय.
खायला पडतोय.
एकदम प्रॉपर आता शिकलेला आहे तो नांगर धरायला, बघू शकता. तर चला आता आम्ही पण जातो, आम्ही पण जातो आता, आमचा पण टाइम झालेला आहे. इथं आलेलो बघितला शेतावर, जरा टाइम झाला आपला पण, आम्ही पण आता घरच्या मार्गाला निघतो. तर चला तुम्ही पण या. तर.